नमस्कार शेतकरी मित्रांनो, 5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफीची यादी ही अपलोड केलेली आहे. त्या संदर्भातील माहिती देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काही दिवसापूर्वी कर्जमाफी संदर्भात मोठी घोषणा केली होती, ती म्हणजे सरसकट कर्जमाफी. त्या कर्जमाफीच्या शेतकऱ्यांनी याद्या देखील अपलोड करण्यात आलेल्या आहे. 5 लाख शेतकऱ्यांची यादी मंजूर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री यांच्याच तोंडून ऐकूया आपण त्यांच्या शब्दामध्ये की किती लाखपर्यंत सरसकट कर्ज माफ केले व कोणते कर्जमाफीचे निकष लावले किंवा 2017च्या कर्जमाफीमध्ये आणि 2023च्या कर्जमाफीमध्ये यात कोणता बराचसा असा फरक असणार आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या बँकांना कर्जमाफी केली, मग कोणत्या शेतकऱ्यांना कितपत कर्जमाफी झाली आहे, हे प्रसारमाध्यमाशी बोलताना फडणवीस साहेब यांनी सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब आज लाईव्ह पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये संपूर्ण कर्जमाफी संदर्भामध्ये आकडेवारी त्यांनी मांडली आहे. तर समोरील संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत की कोणती माहिती त्यांनी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना यांच्या माध्यमातून 48 लाख शेतकऱ्यांच्या याद्या आम्ही बँकांना दिलेल्या आहेत आणि त्याची कार्यवाही देखील सुरू केलेली आहे, असे देखील देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. आज अजून एक नवीन लिस्ट तयार होत आहे, पण त्याची आकडेवारी माझ्याकडे आलेली नाही आहे, पण 5 लाख त्याच्यात अधिकचे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने जेवढे आमच्याकडे अर्ज येत आहे तेवढे अर्ज राज्य सरकार निकाली काढत आहे. आतापर्यंत जवळपास 23,000 कोटींच्या अर्जांना आम्ही मान्यता दिलेली आहे, असे देखील देवेंद्र फडणवीस साहेब प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे. एकूणच हे राज्य सरकार अभूतपूर्व शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि माझा दावा आहे की गेल्या 15 वर्षाच्या काळात केलेली मदत आणि आता आम्ही 3 वर्षाच्या काळामध्ये केलेली मदत याच्यामध्ये खूप तफावत आहे. कारण त्यांच्या 15 वर्षाच्या काळातील मदतीपेक्षा आमच्या 3 वर्षाच्या काळातील मदतीमध्ये भरपूर असा फरक असल्यामुळे आमची मदत हे अधिक आहे. त्यामुळे 15 वर्षे विरोधी पक्ष हा सत्तेत होता, त्यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना मदत करताना आकडता हात घेतला, असे देखील ते बोलताना सांगितले. आणि आज देखील ते मोर्चे काढत आहे आणि आमच्या विरुद्ध, पण महाराष्ट्रातील जनता ही राज्य सरकारच्या कामाच्या पाठीशी उभी राहील आणि निश्चितच या जनतेचा आशीर्वाद आम्हाला मिळेल. हे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि आज राज्य सरकारने घोषणा केलेली आहे की जे धान उत्पादक शेतकरी आहेत, जो कोरडवाहूमध्ये धान उत्पादक शेतकरी आहे, त्यांना NDRFमध्ये 6800 रुपये पीक विमा, पीक विम्याची रक्कम 1170 असे एकूण 7970 हेक्टरी मदत अशी देण्यात आली आहे. आणि जो बागायतदार शेतकरी आहे त्यांना 14,770 रुपये हे धान उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्याला NDRFमध्ये 6800 रुपये आणि पीक विम्यामध्ये 8000 रुपये असे त्यांना देखील रक्कम मिळण्यात येत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस नियंत्रण कायद्याच्या अंतर्गत सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त करून घेतलेल्या आहे. जवळपास 8.5 लाख तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहे आणि कायद्याने या सीड्स कंपन्यावर कायदेशीर जबाबदारी टाकलेली आहे. या कंपन्यांना नुकसान भरपाई द्यावी लागते. मागील वर्षी अशीच नुकसान भरपाई एका शेतकऱ्याला मिळालेली आहे. कृषी मंत्र्यांनी सगळं हे सांगितलेले आहे की जालन्यातील एका शेतकऱ्याला 36 लाख रुपयाची नुकसान भरपाई या कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, असे देखील देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. आणि बागायतदार कापूस शेतकऱ्यांना त्यांना 37,500पर्यंत ही मदत मिळणार आहे, असं देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बोलताना सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, टप्प्याटप्प्यामध्ये आम्ही कर्जमाफीच्या जसं जसे याद्या येतात तसे तसे आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी करत आहोत, असं देखील देवेंद्र फडणवीस साहेब प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. पण शेतकरी बंधूंनो, ते त्यांचं सांगायचंच काम आहे. जर आपलं कर्जमाफीमध्ये जर आपलं थकीत कर्ज असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या बँकेमध्ये जाऊन शहानिशा करून घ्यावी, खरंच आपली यादीमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही किंवा आपल्या यादी पाठवली आहे की नाही पाठवली आहे, त्या संदर्भात चौकशी करावी. असेच नवीन नवीन अपडेट आल्यास आपण माहिती देत राहू. धन्यवाद.